चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फक्त 15 मिनिटात कढईमध्ये मसाला पनीर पिझ्झा कसा करायचा ते. अगदी झटपट हा पिझ्झा तयार होतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. खाण्यास हा पिझ्झा बाहेरच्या पिझ्झापेक्षाही खूप छान लागतो, कारण आपण हा घरी गरमागरम तयार करतो. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. एकूण मी करणार आहे 6 पिझ्झा. त्यासाठी लागणारे साहित्य मी इथे घेतले आहे. तर एका कढईमध्ये पहिले टाकूया 1 ते 1.5 चमचा तेल. तेल गरम झाल्यावर मी साधारणतः 125 ग्रॅम म्हणजेच आतपाव पनीरचे तुकडे करून घेतले आहे. ते कढईमध्ये घालूया आणि पनीर आपण 3 ते 4 मिनिट सतत परतत रोस्ट करणार आहोत. 3 ते 4 मिनिटांनंतर पनीरला हलकासा ब्राउनिश कलर यायला लागला आहे. तर आपण अजून हे 1 ते 2 मिनिटं परतून घेऊया आणि गॅस बंद करूया. थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. 6 पिझ्झासाठी मी इथे 3 मध्यम आकाराचे टोमॅटो, 2 कांदे आणि 2 मध्यम आकाराच्या सिमला मिरची कट करून घेतल्या आहेत. तुम्हाला 2 पिझ्झा बनवायचे असतील तर 1 कांदा, टोमॅटो, सिमला मिरची पुरेसी आहे. तर इथे चिली फ्लेक्स मी घरी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे लाल वाळलेली मिरची. तर ही मी मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेणार आहे. तर आपण 2 मिनिट सलग हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर बघा, फिरवून घेतल्यावर इथे आपली चिली फ्लेक्स रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. तर पहिले पनीर ज्या कढईमध्ये रोस्ट केले त्याच कढईमध्ये टाकूया 2 चमचे तेल. ह्यामध्ये आपण भाजी शिजवून घेणार आहोत. भाज्या शिजवून घेतल्याने पिझ्झाला अजूनच छान टेस्ट येते. जर तुम्हाला भाज्या तशा टाकायच्या असतील तर तुम्ही टाकू शकता. तर आपण ह्यामध्ये आपण ज्या चिरून घेतल्या होत्या त्या सर्व भाज्या घालूयात. 1 चमचा ह्यामध्ये बनवलेली चिली फ्लेक्स घालूया. अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालूया आणि हे सर्व मध्यम आचेवर 1 मिनिट परतून घेऊया. परतून झाल्यावर गॅस हा मंद आचेवर करूया आणि ह्यावर 5 मिनिट झाकण ठेवूया. आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर 5 मिनिटांनंतर झाकण खोलूया. तर बघा, तर भाज्या तुम्ही पाहू शकता छान प्रकारे शिजल्या आहेत. या स्टेजला गॅस बंद करूया. तर ही सर्व तयारी तुम्ही आधी करून ठेवू शकता. ही झाली आधी करायची तयारी. चला तर मग आता पिझ्झा बनवायला घेऊया. तर इथे मी घेतला आहे रेडीमेड आट्याचा पिझ्झा बेस. इथे तुम्ही मैदा पिझ्झा बेस पण वापरू शकता. पिझ्झा बेस घरी बनवण्यापेक्षा बाहेर मार्केटमधून आणला तर हा खूप स्वस्त मिळतो. तर ह्या पिझ्झा बेसला मी दोन्ही साईडने तेल ग्रीस करून घेत आहे. खालच्या साईडनेही पिझ्झा बेसला तेल ग्रीस करून घेऊया. इथे तुम्ही बटरचा वापर करू शकता. तर पहिले पिझ्झा बेसला 1 चमचा टोमॅटो सॉस लावून घ्यायचा. त्यानंतर आपण ह्यावर लावणार आहोत 1 चमचा पिझ्झा सॉस. सॉस लावण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्यावर लावूया 1 ते 2 चमचे मॅयोनीज.
मॅयोनीज लावून झाल्यावर आपण ह्यावर टाकणार आहोत चीज. तर इथे मी अमूलचे चीज वापरणार आहे. हे सुद्धा चीज मेल्ट होते. इथे मी मोझरेला चीजचा वापर केला नाही, तुम्ही मोझरेला चीज इथे वापरू शकता. हे चीज मी किसणीने किसून घालत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ह्यावर आपण जी शिजवून घेतली होती ती भाजी घालूया. भाजी घालून झाल्यानंतर आपण ह्यावर परत चीज घालणार आहोत. तर इथे मी आधी एक क्यूब्स आणि आता एक क्यूब्स अशा 2 क्यूबचा वापर केला आहे. तर इथे मला एक पिझ्झासाठी साधारणतः 2 चीजचे पॅकेट लागले आहे 15 रुपयाचे. चीज घालून झाल्यावर ह्यावर चिली फ्लेक्स घालूया आवडीनुसार. त्यानंतर पनीरचे तुकडे घालूया. आपण आपल्या आवडीनुसार ह्यावर पनीरचे तुकडे ठेवू शकतो. वरून मी अजून थोडी चिली फ्लेक्स घालत आहे. तर बघा आपला पिझ्झा तयार आहे. तर छान प्रकारे सजवला आहे. तर आपण हा आता बेक करणार आहोत. ज्यामध्ये मी हा पिझ्झा ठेवणार आहे त्या प्लेटला मी तेल ग्रीस करून घेते. आपला सजवलेला पिझ्झा ह्यामध्ये ठेवूया. तर इथे मी एक कढई घेतली आहे. तर त्यामध्ये मी हे मीठ घालत आहे. हे माझे मीठ पहिले बेकिंगसाठी वापरलेले मीठ आहे, तर हेच मीठ मी पुन्हा यूज करत आहे. ह्यामध्ये एखादे स्टँड ठेवायचे. तुमच्याकडे जर असे स्टँड नसेल तर तुम्ही गॅसची जी शेगडी असते त्याचे स्टँड वापरू शकता. साधारणतः 5 मिनिट कढई गरम होईपर्यंत आपण हे झाकून ठेवणार आहोत. ह्या स्टेजला गॅस एकदम मंद आचेवर करायचा. कढई प्रीहीट झाल्यानंतर झाकण खोलूया. ह्या स्टँडवर आपण पिझ्झाची प्लेट ठेवूया. कढईवर अशी ताटली ठेवायची की कढईमधून वाफ जाणार नाही आणि कढई पूर्णपणे झाकली जाईल. तर इथे मी परातीचा वापर केला आहे आणि पिझ्झा आपण एकदमच मंद आचेवर बेक करणार आहोत. तर आपल्याला पिझ्झा 15 मिनिट बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. करेक्ट 15 मिनिटांनंतर मंद आचेवर बेक केल्यानंतर झाकण खोलूया. तर बघा तुम्ही पाहू शकता चीज पूर्णपणे मेल्ट झालेले आहे आणि करेक्ट 15 मिनिटं बेक केल्यामुळे आपला जो पिझ्झा बेस आहे तो खालून पण क्रिस्पी होतो. तर आपला मसाला पनीर पिझ्झा तयार आहे. सर्विंगसाठी काढून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि हा पिझ्झा आपण पिझ्झा कटरने कट करून घेऊया. तर फ्रेंड्स, मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करायचा प्रयत्न केला आहे. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नक्कीच एकदा तरी ह्या प्रकारे पिझ्झा करून बघा. हा पिझ्झा बाहेरच्या पिझ्झापेक्षाही खूप छान लागतो.
लुकिंग पण तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे आले आहे.
रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.